आजच्या आपल्या गोष्टीचं नाव आहे माकड आणि मगर. एकदा एका जंगलात नदीच्या काठावर असलेल्या जांभळाच्या झाडावर एक माकड राहत होतं. त्याच जंगलात एक मगर आणि त्याची बायकोही राहत होती. एके दिवशी मगर नदीच्या काठावर येऊन झाडाखाली विसावला. दयाळू माकडाने त्याला काही जांभळे दिली. मगर दुसऱ्या दिवशी आणखी जांभळांसाठी परत आला, कारण त्याला जांभळे आवडत होती. जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे मगर आणि माकड चांगले मित्र बनले. एके दिवशी माकडाने मगरीच्या पत्नीसाठी काही फळे पाठवली. तिने ती फळे व जांभळे खाल्ली आणि तिला ती फार आवडली. पण तिला मत्सर वाटत होता, कारण तिला तिच्या नवऱ्याने माकडासोबत वेळ घालवणे आवडलेले नव्हते. तिने आपल्या पतीला सांगितले, जर फळे इतकी रसाळ असतील तर माकडाचे हृदय किती गोड असेल. मला माकडाचे हृदय मिळवून दे. मगरीला आपल्या मित्राला मारायचे नव्हते, पण पर्याय नव्हता. त्याने माकडाला त्याच्या घरी जेवायला बोलावले आणि त्याच्या पत्नीला त्याला भेटायचे आहे असे सांगितले. माकडाला आनंद होतो. ते मगरीच्या घरी जायला निघतात. पण पोहता येत नाही म्हणून मगर माकडाला पाठीवर घेते. आपण माकडाला फसवल्याचा आनंद मगरीला होतो. मात्र बोलता बोलता मगर माकडाला घरी नेण्याचे खरे कारण सांगून टाकते. हुशार माकड म्हणते, बरं झालं तुझ्या घरी जायच्या आत तू मला खरं सांगितलंस. मी माझे हृदय झाडावरच ठेवून आलो आहे. आता आपण परत जाऊन ते घेऊन येऊयात, म्हणजे तुझ्या पत्नीला ते खाता येईल. मगरीने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि माकडाला पुन्हा झाडाकडे नेले. त्यामुळे हुशार माकडाचा जीव वाचला. या गोष्टीचं तात्पर्य काय? मित्रमैत्रिणी निवडताना काळजी घ्या आणि प्रसंगावधान राखा. माकडाच्या हुशारीमुळे आज त्याचा जीव वाचला. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.